रसात खाली, रसात खाली.
संपूर्ण 48 लोकसभा मतदारसंघाचे कार्यालय सुरू झालेले आहेत आणि आज सांगलीमध्ये आमचं हे लोकसभेचं महायुतीचं कार्यालय आज मी स्वतः उद्घाटन केलं आहे. 30 जानेवारीपासूनच सर्व कार्यालय हे महाराष्ट्रात सुरू होणार आहेत आणि या कार्यालयातनं संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीचं संपूर्ण यंत्रणा लोकसभा निवडणूक कार्यालयातनं चालणार आहे.
भाजपचे प्रचार कार्यालय सुरू झाल्यामुळे लोकसभा निवडणुका लगेच लागण्याची शक्यता, संकेत मिळत आहेत, असे हे खरं आहे का?
लोकसभेचं निवडणूक कार्यालय हे सुरू होणे म्हणजे लोकसभा निवडणूक पूर्वी लागणार आहे, लवकर लागणार आहे, काही अंदाज चुकीचे आहेत. मला वाटतं की जे काही मागच्या 2019चा जर विचार केला तर मी काही निवडणूक आयुक्त नाही आहे, त्याच्याबद्दलची माहिती नाही आहे, पण मला असं वाटतं की जो मागचा 2019चं जे वेळापत्रक होतं तसंच त्या ठिकाणी अंदाज दिसतो आहे की 2019च्या वेळापत्रकाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये तेच वेळापत्रक दिसत आहे.
काय अजेंडा घेऊन तुम्ही लोकांसमोर जाणार आहात?
मोदीजीची गॅरंटी. मोदीजींनी 10 वर्षामध्ये गरीब कल्याण, मध्यमवर्गीयाचं कल्याण, सामाजिक न्याय, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण आणि देश कल्याणाकरता, राष्ट्रकल्याणाकरता जी जी 10 वर्षाची उपलब्धी आहे, आम्ही हे सर्व कामं घेऊन जाणार आहे. जो मॅनिफेस्टो मागच्या निवडणुकीमध्ये माननीय मोदीजींनी गॅरंटी दिली होती, तो मॅनिफेस्टो ते आम्ही विकास कामं घेऊन घरोघरी जाणार आहोत आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीने जे मताचं कर्ज घेतलं आहे ते मताचं कर्ज इमानदारीने कामं करून परत करण्याचा आमचा प्रयत्न आम्ही केला आहे. हा दावा नाही की सारच बदलला आहे, पण जनतेने जे मतं दिले 65 वर्षामध्ये ज्या ज्या विषयाला जनतेचे डोळे हे ज्या विषयाकरता केंद्र सरकारकडे लागलेले होते ते संपूर्ण विषय माननीय मोदीजींनी, मोदींच्या सरकारने मार्गी लावण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आमच्याकडे खूप मोठी शिदोरी आहे, मोदीजींच्या नेतृत्वातल्या केंद्र सरकारची खूप मोठी शिदोरी आहे. जी शिदोरी आम्ही जर लोकात नेली की हे कामं आम्ही केलं आहे, तेवढा कॉन्फिडन्स आम्हाला आहे की आम्ही जर सांगितलं तर लोक आम्हाला पुन्हा एकदा मोदीजींची गॅरंटीवर मतं देतील असा मला विश्वास आहे.
टी राजा,
ते राम मंदिरापर्यंत जी काही आश्वासनं दिली होती ते आतापर्यंत बऱ्यापैकी भाजपने पूर्ण केलेले आहे. समान नागरिक कायद्याबद्दल काय भूमिका आहे?
नाही, मला असं वाटतं की मोदीजींनी आता संपूर्ण देशाच्या जनतेला नमो ॲपच्या माध्यमातून आव्हान केलं आहे. देशाच्या जनतेला काय अजून वाटतं आहे, या 2024चा मॅनिफेस्टो काय असावा मोदीजींचा, तो मागितला गेला आहे. तर आपल्यालाही नमो ॲपच्या माध्यमातून मोदीजींच्या सोबत जोडणारं जे नमो ॲप आहे त्याच्या माध्यमातून तुम्ही जर उघडलं तुम्हालाही तुमचं मत पाठवता येईल असं मला वाटतं.
राज्यात ओबीसी आणि मराठा समाज यांच्यातला जो संघर्ष सुरू आहे.